नमस्कार, Rupali's kitchen and vlog या चॅनलमध्ये तुमचं मनापासून खूप खूप स्वागत. आणि आज मी तुमच्यासाठी एक नवीन रेसिपी घेऊन आली आहे, ती म्हणजे एकदम मार्केटसारखे बटाटे वडे घरीच कसे बनवायचे ते आज आपण बघणार आहोत. या आपण साहित्य बघूयात. इथे मी बटाटे उकडून साल काढून घेतलेले आहेत. पाव चम्मच हिंग, एक चम्मच आलं लसूण पेस्ट, पाव चम्मच खायचा सोडा, बारीक चिरलेली कोथिंबीर, दोन हिरवी मिरची घेतली आहे, ती थोडी ठेचून घेतली आहे. इथं कढीपत्ता घेतला आहे आणि दोन चमचे तांदळाचं पीठ आहे. आणि इथं बेसन घेतलं आहे दोन वाटी, मोठ्या वाटीनं दोन वाटी बेसन आहे. तांदळाचं पीठ ऑप्शनल आहे, जर असेल तर घाला, नाही घातलं तरी चालेल. आता इथं कढई गरम करायला ठेवली आहे. कढईमध्ये मी तेल घालून घेते. तेल छान गरम होऊ द्यायचं आहे. तेल गरम झालं आहे, यामध्ये जाईल मोहरी. मोहरी छान तडतडू द्यायची आहे. मग आपल्याला यामध्ये हिंग घालून घ्यायचं आहे, कढीपत्ता, आलं लसूण पेस्ट. आलं लसूण पेस्ट आपल्याला थोडीशी फ्राय करून घ्यायची आहे, जेणेकरून याचा कच्चेपणा निघून जाईल. तर तुम्ही बघू शकता हे मसाला आपला सर्व मस्त फ्राय झाला आहे. आणि आता दोन हिरवी मिरचीचा ठेचा मी करून घेतला होता, यामध्येच ते कुटताना मी थोडेसे जिरेही घातले होते, तर ते हिरवी मिरची आणि जिरेचा पेस्टसुद्धा आपल्याला यामध्ये घालून घ्यायची आहे. बारीक चिरलेली कोथिंबीर, हळद आहे पाव चमचा. आता हे सर्व मिश्रण छान असं मिक्स करून घेऊयात. आणि आता इथं उकडून घेतलेला बटाटा असा थोडा क्रश करून घेतलाय, जास्त पेस्ट करायची नाही, कारण बटाट्या वड्यासाठी बटाटा थोडा मोठाच असतो, ओबडधोबडच आपण त्याला बारीक करून घ्यायचा आहे, एकदम पेस्ट नको. आणि आता चवीनुसार मीठ घालून हे छान असं एकजीव करून घेऊयात.
आणि बटाटे वडे करण्यासाठी आपल्याला बटाटा जास्तही उकळलेला नको. तर हे बघा, आपली इथं बटाट्याची भाजी अशी तयार झालेली आहे. आता हे आपण एका ताटात काढून थंड करून घेऊया. तोपर्यंत आपण इकडं वड्याचं बॅटर बनवायला घेऊया. तर इथं मी दोन वाटी बेसन घेतलेलं आहे. बेसन आपल्याला चाळून घ्यायचं आहे. तर दोन चमचे तांदळाचं पीठ, खायचा सोडा घातला त्यामध्ये पाव चमचा आणि चवीनुसार मीठ घालून थोडीशी हळद आणि आता हे सर्व मिश्रण आपल्याला छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. आणि मग थोडं थोडं पाणी टाकून याचं मस्त असं बॅटर बनवून घ्यायचं आहे. तर तुम्ही बघू शकताय जास्त घट्टही नाही आणि जास्त पातळही नाही, अशा कन्सिस्टन्सीचं बॅटर आपल्याला हवं आहे. आता हे आपण साईडला ठेवून देऊया आणि मिरची तळण्यासाठी आपल्याला मिरचीला असे थोडेसे कट मारून घ्यायचे. याने काय होतं, तेलात टाकल्यानंतर मिरची फुटत नाही आणि छान अशी तळली जाते. जर मिरची फुटली तर तेल अंगावर उडून यायची शक्यता असते, म्हणून मिरचीला हलके कट मारून घ्या. तर इथं मिरचीला कट मारून झालेले आहेत आणि आपलं हे मिश्रणसुद्धा थंड झालेलं आहे. आता याचे मी छोटे छोटे वडे बनवून घेते. तर हे बघा, या आकाराचे आपल्याला वडे बनवून घ्यायचे. मस्तच एकदम छान सुगंध सुटलेला आहे. आपलं हे मिश्रणसुद्धा एकदम टेस्टी असं झालेलं आहे. तर तुम्ही बघू शकताय वडे बनवून झालेले आहेत आणि आपलं तेलसुद्धा इथे गरम झालंय. हे बघा, आपण चेक केलेलं आहे, तेल छान गरम झालंय. अगोदर आपण यामध्ये मिरची तळून घेऊया, म्हणजे वडे काढले की गरमागरम खायला तयार होतात, त्यामुळे अगोदर मिरची तळून घ्यायची. मस्तच. आता ही एका प्लेटमध्ये काढून त्यावरती मीठ टाकून घ्यायचंय. आणि आता आपण बटाटे वडे सोडायला घेऊया. तर हा वडा या बेसन पिठाच्या बॅटरमध्ये घालून घ्यायचा आणि हे बघा अशा पद्धतीने उचलून मग आपल्याला हा वडा तेलात सोडायचा आहे.
आणि या वेळेला गॅसची फ्लेम मीडियम हवी, जास्त हाय नको, कारण जास्त हाय फ्लेम जर असेल तर आपला वडा वरती लाल होईल आणि आतमध्ये तसाच कच्चा राहील. म्हणून गॅसची फ्लेम मीडियम ठेवा. आणि आता हे वडे आपण पलटवून घेऊयात. तर तुम्ही बघू शकताय किती छान असे वडे आपले तयार झालेले आहेत. तर मी बाकी वडेसुद्धा असेच तळून घेते. तर वडे तळून झालेले आहेत आणि इथं जे थोडंसं बेसन शिल्लक राहिलं त्याचा असा आपण चुरा बनवून घेणार आहोत आणि हा चुरा आपल्याला चटणीसाठी यूज करायचा आहे. तर तुम्ही बघू शकताय मस्त असा चुरा झालेला आहे आणि हा एकदम कुरकुरीत झालेला आहे. तुम्ही नंतर जेव्हा वडापाव खाल त्यावेळेस तुम्ही हा थोडा खाऊ पण शकता. मस्तच. आणि हा आता हा मी एका प्लेटमध्ये काढून घेते. आणि आपले वडे आणि हा चुरासुद्धा तयार आहे. तर आता आपण चटणी बनवायला घेऊयात. एका मिक्सरच्या भांड्यात हा चुरा मी घेते आणि यामध्ये आपल्याला दोन ते तीन लसणाच्या पाकळ्या घालायच्या आहेत, एक चमचा लाल तिखट आणि थोडेसे मी इथं भाजलेले शेंगदाणे घेतलेत. तुमच्या आवडीनुसार तुम्ही कमी जास्त घेऊ शकता. चवीनुसार मीठ. तुम्हाला जर जिरं आवडत असेल या चटणीमध्ये तर तुम्ही जिरेसुद्धा ॲड करू शकता. आणि ही चटणी आपल्याला मिक्सरवर अशी थोडीशी ओबडधोबड अशी वाटून घ्यायची आहे, जास्त बारीक करायची नाही. आपली चटणीसुद्धा तयार आहे, वडेसुद्धा तयार आहेत. तर आता मी इथं तुम्हाला एक वडापाव भरून दाखवते. तर असा पाव आपल्याला मधून कट करून घ्यायचा आहे. तर मला वडापावचा पाव भेटला नाही म्हणून मी हा या पावावरच तुम्हाला दाखवते.
आणि यामध्ये हा वडा तर मस्त असा आपला वडापाव तयार झालेला आहे. तुम्ही बघू शकताय एकदम मार्केटसारखे वडे दिसतायत, वाटत सुद्धा नाही की घरी बनवलेत म्हणून, मस्तच. तर आजची रेसिपी तुम्हाला कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि भेटूयात पुन्हा अशाच एका नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत धन्यवाद.